बालमैत्रिणींनो नमस्कार. नवीन वर्षात तुमचे सर्वांचे स्वागत व नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्व सर्व मुलींना खूप साऱ्या शुभेच्छा. मागच्या सोमवारी आपण आपल्या पाठ्यपुस्तकातील कारागिरी या पाठाचा पहिला भाग बघितला. आज आपण त्याच्या पुढचा भाग शिकणार आहोत. बघा तर मग पुस्तकात पान नंबर बावन्न. आय टीवरून निघालं म्हणून सांगते हं. आमच्या थोरल्या काकूला रांगोळी काढायचा दांडगा नाद. थोरली काकू म्हणजे मोठी काकू. लेखिकेच्या मोठ्या काकूला रांगोळ्या काढायचा नाद होता. नाद म्हणजे छंद होता, मोठा छंद. ठिपक्यांच्या तऱ्हेतऱ्हेच्या रांगोळ्या अंगणात ती अशी काढायची की त्या भुईफुलांना बघून उभ्या गावानं हेवा करावा. भुईफुले म्हणजे जशी झाडांना फुलं येतात तशी जमिनीवर काढलेली रांगोळी, भुई म्हणजे जमीन, जणू काही जमिनीला फुलंच आली आहेत असं वाटावं. हेवा वाटणे म्हणजे मत्सर करणे. तर काकूने काढलेल्या रांगोळ्या बघून अख्ख्या गावातल्या लोकांना हेवा वाटायचा. आम्ही मुली तिच्या हाताखाली शेणानं सारवायचं काम आमच्याकडं. ती सांगेल त्या रीतीनं आम्ही ठिपक्या मांडायचो आणि मग तिच्या चिमटीतली शिरगोळ्याच्या पिठाची धार अशी गिरवायची ती अशी गिरवायची तिच्या हाताबरहुकूम की पाहणारानं तोंडात बोट घातलंच पाहिजे. म्हणजे काकूनी काढलेल्या ज्या काही रांगोळ्या असायच्या त्या कोणी बघितल्या तर त्यांना खूप आश्चर्य वाटायचं. आमच्या शाळेत रांगोळीत हात बसलेली एक चिमा नावाची मुलगी होती, आमच्याच वयाची. एकदा आम्ही गावाबाहेरच्या तिच्या घरी भोंडला खेळायला गेलो. भोंडला म्हणजे एक लहान मुलींचा खेळ असतो, हस्तनक्षत्रात तो खेळ खेळला जातो. तर तिथं वाखाच्या निरनिराळ्या सुंदर जिन्सा तयार तिथं तयार होत असत, तिथे पसरलेल्या असायच्या. आणि घराभोवत समोर लांबच लांब कासरा तयार करण्यासाठी दोन्ही हात भरारा हलवत एकजण उभी असायची. लाकडाच्या मुठींना अडकवलेल्या वाखाचा कच्चा धागा हिच्या हातांच्या अस्सल गिरक्यांसारखी सरशी पीळ धारण करायचा आणि मग त्या टोकाला बसलेला माणूस हा पीळ एकात एक गुंफीत झक्कासपैकी दोरखंड तयार करायचा. फार सुंदर होती ती हातचलाखी. कितीतरी वेळ मी ते पाहत उभी असायची. म्हणजे वाखापासून तयार केलेला दोरखंड सुंदर रीतीने तयार केलेला केला जायचा लेखिकेच्या मैत्रिणीच्या घरी.
त्याच ठिकाणी शिंकी, मुसकी, गोफण, चापत्या, दोर, कासरे, पिशव्या असलं काय काय शेतकऱ्याच्या घरात लागणारं तिथं मस्तपैकी तयार व्हायचं. घेऊसं वाटायचं. कांदे बटाटे ठेवायला सैल चौकोनातल्या वाखाच्या पिशव्या आमच्या घरी तिथून यायच्या. ताकाचा डेरा घुसळण्यासाठी रवीला लागणारी लहान धाटणीची दोरी यायची. तसं पाहिलं तर आमच्या शेतकरी घरात अशी कारागिरीची एक एक वस्तू लागायचीच. पिढ्यानपिढ्या आपली कोणती एक कला जोपासणारी आणि त्यावर आपला उदरनिर्वाह करणारी ही मंडळी आमच्याकडे नेहमी येरझारायची. येरझारायची म्हणजे नेहमीच येणं जाणं असायचं त्यांचं आमच्या घरी, असं लेखिका म्हणतात. सुतारानं यावं आणि लाकडी खेळणी देऊन जावं. पालक फाळणा आणून द्यावा, रा डाव रवी घेऊन यावं. घरातले खांब त्याच्याच हातचे, दरवाजे तोच करायचा. म्हणजे गा गावात शेतकऱ्यांसाठी किंवा गावातील लोकांसाठी गरजेच्या ज्या वस्तू असायच्या सुताराकडच्या, तो सुतार घरी येऊन आणि देऊन जायचा. तीच गोष्ट शिंप्याची. आमचे कपडे तर तो शिवून आणायचाच, पण रंगीबेरंगी तुकडे पण घेऊन यायचा. आमची आजी त्यातून भावल्या करायची. अंगडी, टोपडी, नऊ खणांची चोळी, पायघोळ, परकर, मुलांसाठी पांघरूण, मोठ्यांसाठी वाकळ घरातच तयार व्हायची. वाकळ म्हणजे जुन्या टाकाऊ कपड्यांपासून शिवलेली गोधडी. तर आजी त्यांच्या घरात तयार करत असे. लहानग्यांसाठी नक्षीदार दुपटी ती अशी शिवायची की घरोघरची मागणी आलीच पाहिजेल बारशाला, बारशाच्या वेळी. कुंची तर अशी ऐज फैनबाज शिवायची की ती माहेरवाशिणीचा रुबाब सासरीच झोकला गेलाच पाहिजे गुणगानांसह ज्याच्या त्याच्याजवळ. म्हणजे लेखिकेची आजी इतकी सुंदर अशी लहान मुलांसाठी कुंची शिवायची. कुंची म्हणजे लहान मुलांना डोक्यावर घालण्यासाठी टोपी आणि त्याच्या पाठीमागे असलेला एक सुंदर कपडा लावून तयार केलेली टोपी खूप सुंदर शिव शिवलेली असायची आणि ही माहेरून ने नेलेली.